Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पुन्हा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, devghar कसं असावं, काय असावं यावर देखील मी व्हिडिओ हा नक्की घेऊन येईन. पण आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या देवघरामध्ये कुठल्या मूर्त्या नसाव्यात वगैरे की ज्याने आपल्या घराला, संपूर्ण कुटुंबाला त्याचे दोष लागतात, अडीअडचणींचा सामना करावा लागत असतो, तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. सर्वात प्रथम हे बघा, आपल्या देवघरामध्ये या कुठल्याही तीन मूर्त्या किंवा तीन फोटो आपल्या देवघरामध्ये नसावे, मग ते कुठल्याही देवाचे असो. हे बघा, भले आपल्या स्वामी महाराजांचे असो, तर आपल्या स्वामी महाराजांचे तीन मूर्ती किंवा तीन फोटो, म्हणजे किंवा दोन फोटो आणि एक मूर्ती किंवा दोन मूर्ती आणि एक फोटो असं देखील चालणार नाही तुमच्या देवघरामध्ये. हे बघा, दोन हे बघा दोन असले तर काही नाही, एक फोटो किंवा एक मूर्ती किंवा फक्त दोन मूर्ती असल्या तर काहीही हरकत नाही. पण तीन मूर्त्या, दोनपेक्षा जास्त मूर्त्या किंवा दोनपेक्षा जास्त फोटो आपल्या देवघरामध्ये नसले पाहिजे. तर त्याचप्रमाणे हे बघा, आपल्या देवघरामध्ये आपल्या कालिका देवीची देखील आपल्याला फोटो ठेवण्यासाठी मनाई केली जात असते. हे बघा, आपल्या मी हे जे काही तुम्हाला इन्फॉर्मेशन देते आहे या व्हिडिओमध्ये, तर ही संपूर्ण माहिती मी दिंडोरी प्रणित केंद्रानुसार तुम्हाला देते आहे. तरी देखील तुमच्याकडे जर वेगळी पद्धत असेल वगैरे तर ती तुम्ही ती फॉलो केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण मी ही माझ्यातर्फे तुम्हाला माहिती देते आहे. तुम्हाला त्यावर कितीही किती विश्वास ठेवायचा आहे किंवा किती मान्य करायचे आहे किंवा तुमच्याकडे जर या पद्धती नसतील तर त्या तुम्ही नाही फॉलो केल्या तरी देखील चालेल, ते तुमचा प्रश्न आहे, तुमचा विषय आहे तो. तर हे बघा, तुम्ही कालिका देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवायला देखील मनाई केली जाते. कारण हे बघा, काली कालिका देवीचं हे उग्र रूप होतं, त्यामुळे कालिका देवीऐवजी कालिका देवीचं कालिका देवीचं रूप हे तुळजाभवानी मातेने घेतलं होतं. त्यामुळे तुळजाभवानी मातेचाच टाक आपल्या घरामध्ये ठेवला जातो, कालिका देवी जर तुमची कुलदेवता असेल तर. त्याचबरोबर हे बघा, आपल्या देवघरामध्ये एकमेकांसमोर मूर्ती किंवा फोटो ठेवले नाही पाहिजे. म्हणजे काय, तर एकमेक दोन देवांचं तोंड हे एकमेकांसमोर आहे, म्हणजे ते दोघं एकमेकांना बघतायत असे आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायच्या नाहीयेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे परस्पर दोष निर्माण होत असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये कटकटी, कलह हे वाढत जात असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर असं असेल तर ते नक्की त्यांची जागा ही व्यवस्थित करा, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये खंडित फोटो किंवा खंडित मूर्ती देखील आपल्या घरामध्ये ठेवू नये.
हे बघा, काही देवांना छिद्र असतात किंवा काही देव हे भरीव नसतात बघा, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये हा दोष निर्माण होत असतो. त्या तसे देव पूजल्यामुळे किंवा काही फोटो किंवा मूर्ती हे तुटलेले फुटलेले असतात तरी देखील आपण ते आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये ते पूजत असतो. तर हे बघा, असं जर असेल तर त्यांना आप-, जर तुमच्याकडे असा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा एखाद्या फोटोची काच तुटलेली आहे किंवा काही तुटलेलं आहे, फुटलेले आहे, अशी मूर्ती किंवा फोटो काहीही असेल तरी देखील आपल्याला ते देवघरामध्ये ठेवायचं नाही. तुम्ही त्याला थोडाफार नैवेद्य अगोदर दाखवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर त्याची तुम्ही, अ, त्यानंतर त्यांचं विसर्जन करून द्यायचं आहे. मग आता विसर्जन कुठं करायचं? तुम्ही पाण्यात देखील करू शकता, पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आजकाल, अ, पाण्याचं प्रदूषण किती वाढलेलं आहे. त्यामुळे आपण जर या गोष्टी केल्या तर त्यामुळे प्रादु-, अ, जलप्रदूषणमध्ये वाढ होऊ शकते. तर तुम्ही त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यां-, त्या देवांची पूजा करून तुम्ही एखाद्या झाडाखाली जिथे कोणाचाही पाय पडणार नाही किंवा कोणीही साधारणतः येत जात नसेल अशा झाडाखाली तुम्ही त्यांना पुरून दिलं तरी देखील चालेल, मातीचा एखादा खड्डा करून. तर ज्यामुळे हे बघा, झाडाखाली एकदम कोणी कोणाचे पाय देखील जात नाही अशा ठिकाणी आपण त्यांना पुरलं वगैरे तरी देखील चालेल. आता त्याचबरोबर बऱ्याच जणांचे असे देखील प्रश्न असतात की गिफ्ट आलेले मूर्ती किंवा फोटो आम्ही आमच्या देवघरामध्ये ठेवायचे का? तर हे बघा, गिफ्ट आलेले मूर्ती किंवा फोटो हे आपल्या देवघरामध्ये ठेवायचे नाही, कारण आपण जर त्यांची पूजा केली ना तर सगळं काही पुण्यफळ आहे ते त्या व्यक्तीला जातं ज्याने आपल्याला ती गिफ्ट, गिफ्ट दिलेली आहे किंवा जी भेटवस्तू ज्यांनी दिलेली आहे ते सर्व काही पुण्यफळ हे त्या व्यक्तीला जात असतं. त्यामुळे आपल्याला भेटवस्तू म्हणून आलेली कुठलीही मूर्ती किंवा फोटोची आपल्या देवघरामध्ये आपण, अ, आपल्याला जागा द्यायची नाही, म्हणजे आपल्या देवघरामध्ये ती ठेवायची नाही आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही ती विसर्जित करू शकता किंवा अगदी सोन्या चांदीची असेल तर तुम्ही त्याचं सोनं चांदी काही काढून किंवा ती मोडून त्याच्यामध्ये अजून थोडीफार भर टाकून तुम्ही ती ठेवली तर चालेल, पण ती आली आहे तसल्या तशी आपण ती देवघरामध्ये ठेवून देतो, ही आपण चूक करत असतो. त्यामुळे ही चूक देखील आपल्याला टाळायची आहे. त्याचबरोबर हे बघा, त्याचप्रमाणे आता खूपच सोन्याची चांदीची मूर्ती आलेली आहे तर काय करायचं, तर हे बघा, ती मोडू पण आपण शकत नाही किंवा भर टाकू शकत नाही आहे, तर त्यावर देखील मी अजून एक उपाय सांगते. तर हे बघा, तुम्ही थोडेफार ती भलेही दहा हजाराची मूर्ती असेल तर तुम्ही एखादा हजार त्या व्यक्तीला पन्नास टक्के का होईना किंवा अगदी दहा हजाराच्या बदल्यात एखादा हजार तुम्ही त्या व्यक्तीला द्या, जेणेकरून ती मूर्ती तुमची होऊन जाईल. मग त्यानंतर तुम्ही ती देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा केली तर चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण डायरेक्टली आणून जसल्या तशी ती देवघरामध्ये ठेवायची नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, आपल्या पूर्वजांकडून आपल्याला देव येत असतात किंवा माहेराहून देव येत असतात, ज्यांना भाऊ नसतो त्यांना, तर त्यांची पूजा करायची का? तर हे बघा, त्यांचीसुद्धा आपल्याला देवघरामध्ये आपल्या पूजा नाही करायची आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे देखील आपल्या देवघरामध्ये हे दोष उत्पन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये कटकटी, कलह, अशांतता, त्याचप्रमाणे पितृदोष याचा आपल्याला आप या समस्यांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. तर त्याऐवजी तुम्ही, मी तुम्हाला अगोदर सांगले सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्या मोडून त्यामध्ये थोडीफार भर टाकून जर ठेवल्या तर काहीही हरकत नाही, त्या चालतील. त्याचबरोबर हे बघा, भगवान शंकरांची एकट्या फक्त नुसते भगवान शंकर आहेत, नंदी आहे आणि नाग आहे, तर अशा स्वरूपातली भगवान शंकरांची आपल्याला पूजा करायची नाही, हे लक्षात घ्या. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो हा फक्त स्मशानात भगवान शंकरांचा वास आहे, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जर आपण आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये जर भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो याचा जर आपण त्यांच्या स्वरूपात मूर्तीच्या किंवा फोटोच्या स्वरूपात जर त्यांची पूजा केली तर आपलं घरसुद्धा स्मशानवत होत असतं. आपल्या घरामध्ये भगवान शंकरांची तुम्ही मूर्ती किंवा फोटो ठेवू शकत नाही. हो, तुम्ही पिंडी स्वरूपात त्याची पूजा करू शकता. मग तुम्ही पिंडी पिंड कोणत्याही कुठलीही आणा, पितळेची आणा, अगदी पारा पाऱ्याची भेटते बघा, ती देखील आणली तरी चालेल. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही कशीही पिंड पिंडी स्वरूपात त्यांची पूजा करू शकता, पण त्यांची मूर्ती स्वरूपात पूजा करण्यासाठी वर्ज्य मानलं गेलेलं आहे, हे लक्षात घ्या. याचं उलट जर भगवान शंकरांची तुमच्याकडे जर गणपती, पार्वती माता किंवा कार्तिकेय असा पूर्ण फॅमिलीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही, तुम्ही त्याची पूजा करू शकता आपल्या घरामध्ये. पण एकटे भगवान शंकर आहेत तर त्यांची पूजा ही आपल्या घरामध्ये होत नाही, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हनुमान, हनुमान आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हनुमान देखील बालब्रह्मचारी होते आणि आपण सगळे काही संसारिक माणूस आहोत, त्यामुळे भगवान हनुमंताची म्हणजे हनुमानाची देखील आपल्या घरामध्ये ही पूजा केली जात नाही, हे लक्षात घ्या. तुमचं जर दक्षिणमुखी घर असेल तर त्याच्या बाहेर आपण हनुमानाचा फोटो लावण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं बघा, तर त्यावर देखील मी वेगळा एक व्हिडिओ करून येईल डिटेलमध्ये. तर त्यावर तुम्ही दक्षिणमुखी जर तुमचं घर असेल तर त्यावर तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो वगैरे किंवा मूर्ती वगैरे लावू शकता.
पण आपल्या देवघरामध्ये हनुमानाची पूजा ही कुठल्याही घरात करू नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर हे बघा, शनिदेव देखील आपल्या घरामध्ये हे पूजले जात नाही. कारण हे बघा, शनिदेव हे अगदी तापट आणि उग्र स्वभावाचे आहे, त्यामुळे शनिदेवांची आपल्या घरामध्ये ही पूजा केली जात नाही. त्याचबरोबर गायत्री मातेची गायत्री मातेची देखील आपले घरामध्ये ही पूजा केली जात नसते. कारण हे बघा, गायत्री मातेचे भरपूर असे नियम आहेत आणि ते संसारिक, त्यांना विटाळ वगैरे अशा काही गोष्टी चालत नाही आणि आपण संसारिक माणूस आहोत म्हणून या गोष्टी आल्याच, त्यामुळे गायत्री मातेची सुद्धा घरामध्ये पूजा केली जात नाही असं म्हटलं जातं. मग आता हे बघा, यांची पूजा करायची नाहीये, मग हनुमंताची, मारुतीरायांची झालं किंवा शनिदेवांची झालं किंवा हनुमानाची झालं तर त्यांची सेवा करायची नाही का? तर हे बघा, असं नाही. आपल्याला फक्त त्यांची मूर्ती स्वरूपात त्या आपल्या घरामध्ये पूजा करायची नाहीये, फोटो स्वरूपात पूजा करायची नाही, पण आपण सेवा करायला कुठलीही मनाई नाहीये हे लक्षात घ्या. आपण त्यांची सेवा केली तर चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा ही करायला विसरायचं नाही. मग त्यामुळे आपण मारुती रायाचे हनुमान चालीसा वाचायची नाही का, किंवा शनिदेवांचे मंत्र स्तोत्र वाचायचे नाही का? तर हे बघा, असं काही नाही. किंवा गायत्री मंत्र म्हणायचं नाही का? तर असं नाही. आपल्याला फक्त त्यांची मूर्ती स्वरूपात पूजा नाही करायची किंवा फोटो स्वरूपात पूजा नाही करायची, पण आपण त्यांची सेवा करण्यासाठी त्यांची घरामध्ये आपण जर सेवा करत असेल त्या त्याला काहीही हरकत नाही. आपण त्यांची सेवा ही आवर्जून आपल्या घरामध्ये ही केलीच पाहिजे, त्यांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी. त्याचबरोबर कालभैरव भैरवांची देखील आपल्या घरामध्ये ही पूजा केली जात नाही, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. हे बघा, कालभैरव हे यमाचे देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कालभैरवांची ही पूजा केली जात नाही. पण तुम्ही कालभैरव अष्टकम आपल्या जे काही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे ते तुम्ही वाचू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर हे बघा, म्हसोबा किंवा पीर आपण ज्याला म्हणतो, बऱ्याच जणां बऱ्याच जणांच्या घरामध्ये यांची देखील पूजा केली जाते. तर हे बघा, हे पण पूर्णपणे चुकीचं आहे. यांची सुद्धा आपल्या घरामध्ये ही पूजा केली जात नसते. आपल्या देवघरामध्ये त्यांची मूर्ती किंवा फोटो नसावा हे लक्षात घ्या. पीर आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये अजूनही बघायला मिळतात, तर तुम्ही त्या जर ठेवायचंच असेल आपल्या घरामध्ये, आता ते ठेवावेच लागतात पीर, तर ते देवांपेक्षा थोडेसे वेगळे ठेवा, त्याला काहीही हरकत नाही. पण बा बाकी म्हसोबा वगैरे अशी यांची आपल्या देवघरामध्ये पूजा केली जात नसते, हे लक्षात घ्या. बरं, आता भरो जवळपास सगळ्यांच्याच देवाऱ्यामध्ये पितरांचे टाक वगैरे पण असतात, तर त्या पितरांचे टाकाची जी काही जी काही जिथे ठेवण्याची योग्य जागा आहे तिथे तुम्ही ठेवली तर काहीही हरकत नाही. तर हे बघा, त्या ज्या ज्या देवाची जिथे जागा आहे त्या योग्य ठिकाणी आपण त्यांची जर योग्य स्वरूपात ही पूजा केली ना तर त्यांचे आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळत असतात. मुंजा बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये हा पूजला जात असतो, तर मुंजाची सुद्धा आपल्या देवघरामध्ये पूजा करू नये असं म्हटलं जातं, कारण की बाकीचे देव हे काम करत नाही मुंजा असल्यामुळे असं म्हटलं जात असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ही मुंजा स्वरूप मुंजाची सुद्धा पूजा केली जात नसते, हे लक्षात घ्या. तर हे काही देव आहे ज्याची आपल्या देवघरामध्ये हे स्थान दिले जात नाही किंवा देव देवघरामध्ये त्यांची पूजा केली जात नाही, पण त्यांची सेवा करण्यासाठी काहीही हरकत नाही. तुम्ही त्यांची सेवा ही आपल्या घरामध्ये करू शकता, फक्त त्यांची पूजा केली जात नाही मूर्ती स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात आपल्या देवघरामध्ये, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवाचे अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.